नमस्कार, आपण उद्या मार्केट पंधरा मेसाठी कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सहाशेचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सहाशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सहाशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये चोपन्न हजार सातशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या चोपन्न हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोपन्न हजार सातशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. सेन्सेक्समध्ये लेवल आहे उद्या पंधरा मेसाठी एक्क्याऐंशी हजार दोनशेचा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट एक्क्याऐंशी हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एक्क्याऐंशी हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण बी टी एस टीमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार पाचशेचा पुट दिला होता, नव्वद रुपयाला दिला होता आणि एकशे नव्वद रुपये नव्वदचा हाय मारलेला आहे त्यानं. यासाठी इन्व्हेस्टमेंट लागली फक्त अठराशे रुपये आणि प्रॉफिट आहे दोन हजार अठरा रुपये. जर हे रिटर्न्स बघितले तर एकशे बारा टक्के रिटर्न्स फक्त एका दिवसामध्ये दिलेले आहेत. त्याशिवाय आपण हे तीन ज्या लेवल आहेत ते जे तीन लेवल आज आल्या होत्या मुथूट फायनान्समध्ये आणि ओबेरॉय रिअल्टी आणि एम अँड एम फिन या तिन्हीमध्ये स्टॉक ऑप्शनच्या लेवल आल्या होत्या फोर्टी पर्सेंट इंटरेस्ट टार्गेटसाठी आणि यामध्ये जवळपास तिन्हीच्या तिन्ही टार्गेट झालेले आहेत. फक्त एक पन्नास पैशानं टार्गेट चुकलेलं आहे ओबेरॉय रिअल्टी, बाकीचे दोन्ही पण आणि तिन्ही पण म्हटलं तरी चालेल. टार्गेट फोर्टी पर्सेंटचं टार्गेट दिलेलं आहे आणि रिस्क होती फक्त पाचशे ते एक हजार रुपयाच्या रिस्कमध्ये फोर्टी पर्सेंटचं टार्गेट. हे टेक्निक आपण सर्व बॅचेसमध्ये शिकवत आलेलो आहोत. अतिशय चांगले रिझल्ट आहेत. त्याशिवाय निफ्टी बँक निफ्टीमधील दहा ते बारा पॉईंटचा स्टॉप लॉस, अतिशय छोटा स्टॉप लॉस आणि पंचवीस पॉईंटचं निफ्टीमध्ये टार्गेट आणि चाळीस पॉईंटचं बँक निफ्टीमध्ये टार्गेट अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला घेता येतं आणि हे टेक्निक आपण आपल्या कोर्समध्ये शिकवत असतो. नवीन बॅच आपली उद्यापासून चालू होते. जर बॅच ॲडमिशन घ्यायचं असेल सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅचेस असतात. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी दोन्ही सुविधा आहेत. या ज्या दिलेल्या दिलेल्या लेवल ज्या आहेत त्या तुम्ही मार्क करून घ्यायच्यात आणि उद्या मार्केट कसं असेल ते तुम्ही बघू शकता. लेवल जर तुम्हाला यावर सवय झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता आणि निर्णय घेऊ शकता. जर आपलं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.